हॅलो गाईस, तर गाईस बरेच दिवसाची आज ब्लॉग बनवतो मी. आणि आपला सगळा सामान घेतलं आहे. उद्या आहे आपला बैलपोळा, त्याची सगळी तयारी चालू आहे. आणि बैल चालल्या रॉकीला घेऊन रेशन बदलासाठी. तर आम्ही चाललो सगळे, आम्ही चाललो आता बैलाचे रेशन चेंज करायला. आणि बरेच दिवसाची आज मी ब्लॉग बनवला आहे. तर चला आता रॉकीचे रेशन चेंज करायला झाल्यावर राहुलभाईचे फार्म हाऊसवर. तिथे गेल्यावर आपला तुम्हाला मथुर पण दाखवेल मी. तर गाय बघा भर पावसाची आणि आवडी रातचे रेशन चेंज करायला चालले आहो. आणि यो बघा, अरे दाखव ना तो. गाईस, कालोख बघा किती आहे. फार्म हाऊसवर असेल तर बरी लाईट.
लाईट ना फार्म.
लाईट नाही वाटतंय फार्म हाऊस. तर गाईस, पोचला फार्म हाऊसवर. चला इथे जाऊ आता, रॉकीची एशन चेंज करू. आणि गाईस, बघूया मथुर पण आहे का इथे. गाईस बघा, इंदरचा मथुर, छोटा सर्जा. तर गाईस बघा, बरेच दिवसांचं मथुरला पण भेटायला आयला मी. आणि ब्लॉग पण बरेच दिवसांची बनवले. लास्ट ब्लॉग मथुरलाच बनवला होता मी. मथुर. गाईस, मथुर आणि छोटा सर्जा. हा, तर गाईस, इकडे आपला रॉकीला रॉकी एशन चेंज करू. तर गाईस, रॉकी भाईची एसन चेंज करायला आणि रॉकी भाई का पिसारलं आहे जाम, एसन नाही काढून देणार. आणि इकडे मथुर पिसारलाय. तर वा वा, गाईस बघा मथुर. वा, जाऊन दे इकडे.
तुम्हाला जवळ आहे ना मग तू हे इथं या रे. अरे या शिंग बांधू का? डायरेक्ट शिंग मुस्कट.
एक कासरा ना एक्स्ट्रा कासरा मारले ना सिंग.
हा, ये साठ को.
हा, आणि इकडं.
ये सोडतो.
सोडली ना? अरे थांब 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 थांब, तू सोड. चुकवलंय, चुकवलं, चुकवलं, चुकवलं. ही मोरक्याला लाव, ही सोड.
अरे ती लावली ना तुम्ही.
थांब.
ए मोरक्या टाक.
थांब, थांब. सोडलो का बैल?
येश, तू येशील ना, ती सोड तीस. इकडून येशील धर तू.
हा.
सुमित.
दोन एकशे धर, दोन एकशे धर.
ही धर, ही धर, ही धर, ही धरले. बाप.
हा.
पकडली, लंबी सोड. बाप, सोड ना तुम्ही.
आधी
हात हात फक्त हा. अक्का हात गमावून टाकतो तू.
उचल उचल.
तुम्ही सबने जण अंदर जा. 2 मिनिट फक्त बस, मग बाहेर या. सबन जण अंदर जा.
ती या ना म्हणजे आपण घालायची ती.
हा. एक कासरा.
मोरी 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 मोरी, बैल मोर, बैल मोर, बैल मोर, बैल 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 बैल, सिंग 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 सिंग.
नाही.
नाटक नाटक नाटक.
अरे हे कासरा काय?
आली का?
हा, हे गेलती गेलती आता.
यो, तुम्ही थांबा फक्त इकडे.
हे आधी आता चल, आधीच लक्ष नव्हता.
गावांची पाणी टाकलं.
आधीच तिकडे लक्ष देऊ.
इकडं बघ.
बोला.
ना ना.
आतमध्ये नाही.
पुढे टाकलं बाई.
नाही, पकड पकड पकड.
असं. हो हो.
थांब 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 थांब. बैल आता इतकी नको, इतकाकला गेला मग तिकडे.
नाही, मी थोडी इकडं.
इतकाकला गेला मग.
या या शिकाशन टाका.
एकदा येसून धरे ना ती. मी बांधतो ना. अरे राम राम, कसं म्हणणार?
थांब.
ये बाई, ये गोंडे टाकायचे.
इजी.
अरे थांब ना, मी ते तिथून टाक, तिकडून टाक, तिकडून टाक. यावरती येते टोपरवरती जे मी धरतो.
ना झालं नाही, खालती शांत राहिले ते. शिंग उचलून तर.
पाय बघ ना कुठं आली ती.
हा, आले जे, आले आले जे.
नाही ना, ही बघ, हे बघ कुठं आली.
कासाराच्या आतमधून आहे ना.
हा, आले जे.
ए, आली जी इथं.
ये का आले.
इधर, इधर.
वरती वरती हा.
मूर्ती आणली का?
मूर्ती.
हा? मूर्ती.
आणले आणले ना मूर्ती.
आण ना मग.
गाईज, अर्ध्या तासानंतर मूर्ती आणि एसन बांधून झाले. गाईज, एसन मूर्ती बनायला अर्धा तास लागले. किती मस्ती केली रॉकी भाईने. गाईस, रॉकी पण चालले आणि चला आता मथुरला सर्जाला घेऊन जाऊ. तो कामा कुठे चालला रॉकी? गाईस, चला मथुर आणि सर्जाला बघायला जाऊ. चला आता. तर गाईस, पोचलो घरी आता.
पाणी पाजलं जाऊ.
तर गाईस, रॉकीला घरी आणला, बेसन मूर्ती बांधली आणि आता सापाला घेतलं. तर गाईज, हा ब्लॉग मी आता इथंच थांबवते. तुम्हाला आवडला असेल आपल्या व्हिडिओ लाईक, शेअर, कमेंट करा आणि तुम्हाला पुढचा ब्लॉग उद्या दाखवतो बैल पोळ्याचा.